बांगलादेशमार्गे भारतात येणाऱ्या कापडाच्या आयातीला बंदी घातल्यानं आता भारतातील कापड उत्पादन व्यवसायाला चांगले दिवस येणार आहेत. पण अजूनही इचलकरंजी परिसरात दिवाळखोरी आणि फसवणुकीचे प्रकार सुरू आहेत. पेमेंट धारा जितक्या जास्त दिवसांची तितका फसवणुकीचा धोका अधिक असतो. त्यामुळे यंत्रमागधारकांनी पूर्वी ठरल्यानुसार 3 ते 30 दिवसांच्या पेमेंट धारेप्रमाणेच कापड विक्री करावी. त्यातून दिवाळखोरी आणि फसवणुकीला आळा बसू शकतो. त्यामुळं ठरवून दिलेल्या पेमेंट धारेचं पालन करणं काळाची गरज बनली आहे. हातमागापासून अत्याधुनिक यंत्रमागापर्यंत वाटचाल केलेल्या वस्त्रनगरी इचलकरंजीत 80,000 साधे यंत्रमाग असून 18 ते 20,000 अत्याधुनिक यंत्रमाग आहेत. या यंत्रमागांवर दररोज सुमारे 1.5 कोटी मीटर कापडाचं उत्पादन होतं. त्यासाठी दररोज 16 ते 17 लाख किलो सुताची गरज असते. त्यामुळे इचलकरंजीत केवळ वस्त्रोद्योगातून दररोज सुमारे 60 कोटी रुपयांची उलाढाल होते. मात्र अनेकदा सूत किंवा कापड खरेदी विक्रीच्या माध्यमातून व्यापाऱ्यांची फसवणूक होते. बऱ्याचदा काही व्यापारी दिवाळखोरी जाहीर करतात आणि इतरांचे पैसे बुडवतात. त्यामुळे यंत्रमागधारक, सूत आणि कापड व्यापाऱ्यांच्या संघटनांनी काही नियम बनवले आहेत. त्याचं पालन करणं गरजेचं आहे. मात्र काही कारखानदार, व्यापारी अजूनही फसवणूक किंवा दिवाळखोरीच्या मार्गावर आहेत. फसवणुकीची एखादी घटना घडली की त्याची चर्चा होते आणि गुपचूप तडजोड करून प्रकरण मिटवलं जातं. पण त्यामध्ये कारखानदार भरडला जातो. काही परगावातील व्यापारी जादा दरानं कापड खरेदीचा आमिष दाखवून सुरुवातीचे काही दिवस वेळेवर पैसे देतात. त्यातून ते स्थानिक कारखानदारांचा विश्वास संपादन करतात. पण नंतर हेच व्यापारी ग्रे कापड खरेदी करून इचलकरंजीतील वस्त्रोद्योगाला अडचणीत आणतात. याबाबत इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्याशी संपर्क साधला. दिवाळखोरी किंवा फसवणुकीचे प्रकार होऊ नयेत यासाठी यंत्रमागधारकांनी परस्पर काम करू नये, ठरवून दिलेल्या पेमेंट धारेचं पालन करावं असं त्यांनी सांगितलं.
फसवणूक करण्याच्या दृष्टीनं काही व्यापारी वेगवेगळ्या कापडच्या केंद्रामध्ये बसलेले आहेत आणि त्यामुळं यंत्रमागधारकांनी सावधगिरीनं कामकाज करणं गरजेचं झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आम्ही ठरवून दिलेली पेमेंट धारा आहे त्या पेमेंट धारेनुसारच सर्वांना कापड विक्री करावी. मग ते इचलकरंजीमध्ये असेल किंवा बाहीच्या कापड केंद्रामध्ये कापड देताना आपण सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. कारण जितकी लांब पेमेंट धारा असेल, दिवस जास्त असतील, तेवढं फसवायचं किंवा वांदी घालायचं प्रमाण वाढतं आहे हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळं सर्वांनी ही काळजी घ्यायला पाहिजे.
दुसरीकडं नोंदणीकृत अडते दलालांमार्फत व्यवहार करणं गरजेचं आहे. उधारीचे दिवस जितके अधिक तेवढी जोखीम वाढते आणि फसवणूक होण्याची शक्यता असते. त्यामुळं सर्व यंत्रमागधारकांनी सावधगिरीनं विश्वासू अडते, ट्रेडर आणि दलाल यांच्याबरोबर व्यवहार करण्याचं आवाहन पाटील यांनी केलंय.